गोरगरीब जनतेला अवघ्या 10 रुपयात पोटभर जेवण मिळावं या उद्देशानं तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवभोजन योजना सुरू केली. पण महायुती सरकार ही योजना बंद करण्याच्या तयारीत आहे. कोणत्याही परिस्थितीत शिवभोजन थाळी योजना बंद करू नये अशी मागणी ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली.
जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांना ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं निवेदन देऊन शिवभोजन योजना बंद करू नये अशी मागणी करण्यात आली. महायुती सरकारनं आर्थिक गणिताचा विचार न करता अनेक लोकप्रिय योजना जाहीर करून विधानसभा निवडणुका जिंकल्या. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर मोठा भार पडतोय, त्यामुळे सध्याचं महायुतीचं सरकार गोरगरिबांच्या योजना बंद करण्याचा प्रयत्न करतंय असा आरोप सुनील मोदी यांनी केला. गोरगरिबांना कमी पैशात पोटभर भोजन मिळावं यासाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवभोजन योजना सुरू केली, पण ही योजना सुद्धा महायुती सरकार बंद करण्याच्या विचारात आहे. तसं झाल्यास लाखो लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण होईल, त्यामुळे शिवभोजन थाळीची योजना बंद करू नये, त्यासाठी वेळप्रसंगी राज्यभर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ठाकरे गट शिवसेना शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी दिला. यावेळी सुशील भांदिग्रे, योगेंद्र माने, अनिल पाटील, विशाल देवकुळे, सागर साळोखे, रवी साळोखे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.